एक गोष्ट लक्षात ठेवा, प्रारब्ध से परे और समय से पहले किसी को कुछ नहीं मिलता. प्रत्येक गोष्टीला वेळ येऊ द्यावी लागते. आणि म्हणून तुलसीदासजी महाराज भगवंताच्या दर्शनासाठी अंतःकरणामध्ये उद्विग्न आहे. विचार करतायत कधी त्या देवाचं दर्शन होईल. उत्तम भक्ताचं हे लक्षण आहे. पुसावेची येची वाटे, जे जे भेटे तयासी, देव कृपा करील काज, कायमी उद्धार पावेल, काय कृपा करील नारायण. ऐसे तुम्ही सांगा संत जन, करा समाधान चित्त माझे, काय खंड येईल कर्म, पारुषतील धर्माधर्म, कासयाने कळेल वरम, म्हणून श्रम वाटतसे, ऐसी चिंता करी सदा सर्व काळ. ही चिंता असणं हे संताचं लक्षण आहे, मुमुक्षत्वाचं लक्षण आहे. जे प्रारब्धात असतं ना मायबाप, ते भेटतं. त्याची चिंता का करावी माणसाने? आज तुम्हाला किती वाजेला जेवायला मिळणार आहे, काय खायला मिळणार आहे की नाही मिळणार आहे, हे सगळं देवाने ठरवलेलं आहे. त्याच्या मनात जर आलं ना तर तो भरलेल्या ताटावरून उठवतो, आणि त्याच्या मनात जर आलं ना तर तो पंचपक्वान्नाच्या ताटावर नेऊन बसवतो. हे सगळं त्याच्यावर चाललंय. नाही तर आपल्याला प्रमाण पुसून टाकावे लागतील. अन्न मान धन हे तो प्रारब्धाधीन, हे तो प्रारब्ध. अन्न, मान, धन, वस्त्र हे सगळं प्रारब्धावर अवलंबून आहे. त्याच्यासाठी माणसाने चिंताच करू नये. चिंता असली पाहिजे, ज्याने मला निर्माण केलं तो कधी भेटेल. त्याची चिंता करणं, त्याच्या भेटीची चिंता करणं, त्याचं चिंतन करणं. जर आपण त्याचं चिंतन केलं तर त्याचं वचन आहे, तुम्ही जर माझं चिंतन केलं तर तुम्हाला चिंता काहीच करू शकत नाही. हमारे वृंदावन के संत का बहुत प्रसिद्ध एक पद है, चिंता करे हमारी भलाई इस माया जंजाल की, बलिहारी बलिहारी बोल जय हो नंद के लाल की, बलिहारी बलिहारी बोल जय हो नंद के लाल की. चिंता करे, ओ चिंता करे हमारी भलाई इस माया जंजाल की. एवढं सांगितल्यावर अशीच टाळी वाजते. बलिहारी बलिहारी बोल जय हो नंद के लाल की, बलिहारी बलिहारी बोल जय हो नंद के लाल.